आयुष्य कधी कधी इतकं विचित्र असतं ना, आपण जितक्या ताकदीने धरून ठेवतो तितकंच आयुष्य आपल्याला सोडून देतं. आणि जे आपण गमावलं असं वाटतं तेच खरं तर आपल्याला शोधायला भाग पाडतं स्वतःला. एक छोटा मुलगा होता. त्याला नेहमी वाटायचं की त्याचे मित्रच त्याचा आधार आहेत. पण एके दिवशी सगळे मित्र त्याला एकटं सोडून गेले. तो रडला, तुटला, स्वतःला दोष देऊ लागला. पण त्या एकटेपणाने त्याला एक नवं जग दाखवलं. त्याने स्वतःसोबत वेळ घालवायला शिकलं. त्याने पुस्तक वाचली, स्वतःचे विचार लिहिले आणि हळूहळू त्याला समजलं, खरी साथ ही स्वतःचीच असते, मित्र नाही. लोक येतात आणि जातात, पण आपण स्वतःला सोडलं नाही तर कोणीही आपल्याला तोडू शकत नाही. म्हणूनच जर तुम्हाला आज एकटं वाटत असेल तर घाबरू नका. हा क्षण तुम्हाला तोडण्यासाठी नाही, तर तुम्हाला घडवण्यासाठी आलाय. लोकांची साथ नसेल तरी तुमच्या धैर्याची साथ आहे. आणि एक दिवस असाच येईल जेव्हा आजचं तुटलेला मन तुमच्या यशाची कहाणी बनेल.